यवतमाळातील बाभुळगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्रावण राठोड यांना सन्मानित करण्यात आलं आहे. यवतमाळ जिल्ह्यातील पोलीस ठाण्यामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना सन्मानित करण्यात येते. बाभुळगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्रावण राठोड यांना सलग पाचव्यांदा हा बहुमान मिळाला. यवतमाळचे पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी श्रावण राठोड यांना ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन सन्मानित केलं. यावेळी बाभुळगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक एल डी तावरे यांचाही सत्कार जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी केला. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढविण्याच्या उद्देशाने यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षकांकडून हा उपक्रम राबविण्यात येत आहे. सलग पाचव्यांदा सन्मानित झालेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्रावण राठोड यांचं अभिनंदन करण्यात येत आहे.